महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाहिलं आपण तर अतिवृष्टीचं थैमान चालू आहे आता उद्या दुपारनंतर काही भागातला पाऊस थोडा कमी उद्या कमी होणारे भाग जे आहे ते पूर्व मराठवाड्यातले जिल्हे आहेत आणि पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत मित्रांनो पाऊस हा ऐंशी टक्के भागांची व्याप्ती ही आता परवाच्या डेटला म्हणजे एकोणतीस तारखेला बऱ्यापैकी कमी करतोय त्यामध्ये चांगली उघाड देखील आपल्याला पाहायला मिळू शकते त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ पण दिलेला आहे एकोणतीस सप्टेंबरला राज्यातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांचं वातावरण हे निवळणार आहे शेतकऱ्यांना सोयाबीनी काढण्यासाठी संधी मिळणार आहे आणि ह्या संधीचं देखील आपण ते सोनं करू शकता आता ही माहिती घेण्या अगोदर एक सूचना देखील देतोय मित्रांनो तीन ऑक्टोबरला आपण आंबडच्या लालवाडी या गावामध्ये बच्चू कुडूंच्या जी काही जाहीर सभा आहे त्या सगळ्या सभेमध्ये आपलं सुद्धा तिथे स्टेजवरती भाषण होणार आहे कर्जमाफी संदर्भात जी काही अतिवृष्टीग्रस्तांची जी काही तात्काळ मदत आहे ओला जुस्का जाहीर करण्याबाबत आपण ती जी काही निवेदन देणार आहोत त्या बाबतीत तिथे आपण हजर राहणार आहे तुम्ही सुद्धा या तीन ऑक्टोबरला सायंकाळी साडेसात वाजताच्याही अगोदर सात वाजता समजा तर बघा आज मध्यरात्रीपर्यंत जो काही पाऊस चालणार आहे त्यामध्ये मालेगाव नंदुरबार नाशिक छत्रपती संभाजीनगर जळगाव जिल्ह्यातले सर्व तालुके धुळ्यातले सर्व तालुके नंदुरबार सह बुलढाणा जिल्हा नागपूर सुद्धा काही ठिकाणी थोडा कमी झाला जोर पण काही ठिकाणी पुन्हा वाढणार आहे रात्रभर ही परिस्थिती आजच्या सत्तावीस तारखेची असणार आहे मित्रांनो गोंदियाला अलर्ट आहेत रेड अलर्ट देखील बनलेले आहेत नाशिक वगैरे भागात देखील बनलेले आहेत पण ही परिस्थिती मराठवाड्यातल्या देखील नांदेड सोलापूर धाराशिव बीड जिल्हा जालना जिल्ह्यात रात्रभर रात्रभर म्हणतोय मी सत्तावीस तारीख रात्रभर ही पडणार आहे त्यामध्ये हिंगोली आहे वाशिम आहे यवतमाळ आहे बुलढाणा जिल्हा आहे इकडे अहिल्या नगर धाराशिवचा सुद्धा पट्टा आहे सकाळपर्यंत पुणे अजून तो घेणार आहे पुणे सांगली सोलापूरचा भाग अजून आहे एमपीच्या बुरहामपूर गुजरातमध्ये सुरत वगैरे भागांना आज सकाळपर्यंत जलप्रलय होऊन जाईल सत्तावीस तारखेची मध्यरात्री ही सुरतच्या आणि दक्षिण गुजरातला जलप्रलय आहे त्यामुळे हा पाऊस मराठवाड्याच्या तुलनेत दीडपट्टा देखील मोठा असू शकतो त्यामुळे इथल्या भागाच्या नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा आपण सल्ला देतोय तर बघूयात उद्याच्या अठ्ठावीस तारखेचा आढावा बघूयात अठ्ठावीस तारीख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठे काय अलर्ट आहे यापुढे बघूयात नाशिक जिल्ह्याला अठ्ठावीस तारखेला रेड अलर्ट बनलेला आहे नाशिकचा पुण्याचा मुंबईचा कोकण किनारचा पट्टीचा भाग हे कालही सांगितले आज रिपीटमध्ये काय सांगतोय परंतु कारण की जे काही नवीन आले असतील यांना रेड अलर्ट तिथे पाहायला मिळू शकतो नाशिक छत्रपती संभाजीनगर नांदगाव येवला नेवफाड या भागांना उद्या रेड अलर्ट बनलेले आहेत हे रेड अलर्ट सकाळी सुद्धा राहू शकतात किंवा दुपारपर्यंतही राहू शकतात त्यामुळे वेळेचं बंधन याच्यामध्ये नाहीये साखरी धुळे उद्या सुद्धा मुसळधार पाऊस आहे कन्नड सुल्लुडला उद्या अठ्ठावीस तारखेला उद्या म्हणजे अठ्ठावीस तारीख जो कोणी अठ्ठावीस तारखेला हा व्हिडिओ पाहतील त्यांनी सुद्धा सकाळच्या वेळेला व्हिडिओ पाहिला की अलर्ट मध्ये राहा पश्चिम महाराष्ट्र आणि अहिल्यानगर पुणे जे काही धुळे वगैरे भाग जो आपण सांगतोय यांना तो अलर्ट असणार आहे अतिवृष्टीचा इशारा उद्याच्या दिवस सुद्धा कायम राहणार आहे पण उद्या दुपारनंतर थोडीशी विश्रांती म्हणण्यापेक्षा चांगली विश्रांती या परभणीकरांना लातूरकरांना उद्या अलर्ट्स नाहीत जे काही असेल ते आजची मध्यरात्र उद्या परभणीकरांना फारशे अलर्ट्स नाहीये झाले तर तालुक्यानुसार दोन चार ठिकाणी पहिले आजच्यासारखी परिस्थिती नांदेडला उद्या नाहीये त्यामध्ये फक्त बुलढाणा जिल्हा कुठे मोठे आहे जालना जिल्हा सुद्धा कुठे दमदार ते मध्यम पाऊस होणार आहे अलर्टच्या बाबतीत धाराशिव सुद्धा आहे उद्या पण पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ अलर्टचा समावेश फारसा दिसत नाही जे आज झाले ते उद्याच्या त्या नाहीये फरक फरक अर्धा उद्या तारखेला महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये पडणार आहे पण दुप्पट वाढ मात्र नाशिक क्षेत्राची होणार आहे नाशिक मुंबई सुरत परत उद्या आहेच त्यामुळे उद्याची तारीख लक्षात ठेवा अठ्ठावीस सप्टेंबर ही पावसाच्या बाबतीत प्रखर आहे आता गुड न्यूज घेऊन आलेले ती कालही दिली दिलीय परवाही आहे एकोणतीस तारखेचा पाऊस कोणाला मोकळी देणार कोणाला सोयाबीन काढून देणार कुणाला चांगल्या पद्धतीचं काम करू देणार हे बघा मित्रांनो बरेच जण म्हणतायत आमच्या शेतात गुढ इतकं पाणी अमुक तमुक पाणी आहे आता त्याला नाईलाज आहे त्या माझ्या आजच्या गोष्टी नाही आहेत पण ज्यांच्या शेतामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे निचरा होऊ शकतं त्यांना सोयाबीन पाण्यात का होईना काढता येईल थोडं मुरभर का होईना जाणे आपल्या घरी येईल यासाठी हा अंदाज देतोय त्याचं पालन व्हावं अशी माझी इच्छा आहे तुमचं खळ जर चांगलं झालं तर मला आनंद माझा आहे माझ्या अंदाजाने तुम्ही सुखी झालात त्यामध्ये माझं जे काही तुम्ही मी आता हे लाखो फॉलोअर्स कमवलेत जे काही आता काही दिवसामध्ये दोन लाख सुद्धा होणार आहेत अवघ्या काही महिन्यात झाले त्या शेतकऱ्यांचं भलं झालं तर माझंच नाव निघेल त्यासाठी हा अंदाज देतोय अकोला अमरावती चंद्रपूर गोंदिया भंडारा या भागातला जोर जो आहे तो एकोणतीस तारखेला बिलकुल नॉर्मल म्हणजे कुठेतरी दहा पाच टक्के भागात पाऊस पडेल त्यामध्ये धुळे आहे मालेगाव आहे एकोणतीस सप्टेंबर तारीख पण लक्षात ठेवत चला पर उद्या अठ्ठावीस तारखेलाच म्हणतात की तुम्ही आम्हाला पाऊस कमी सांगितलं तारीख एकोणतीस सप्टेंबर आहे मराठवाडा आणि विदर्भात संपूर्ण पाऊस नॉर्मल होऊन जाईल तो किती दिवस नॉर्मल आहे ते देखील सांगणार आहे फक्त जे काही लाईव्ह त्यांना त्यांनाही ऐकू द्या धुळे मालेगाव छत्रपती संभाजीनगर अहिला नगर परिसर लातूर जिल्हा परभणी जिल्हा हा पाऊस नॉर्मल होणार आहे फक्त थोडीशी घाण घालेल दिवस मावता धुळ्याला मालेगावला नाशिकला हे पण सांगितलंच पाहिजे ती सारा येऊ शकतो म्हणून फक्त दिवस मावता दुपारनंतर पाऊस हा एकोणतीस तारखेला या नाशिक जिल्ह्यामध्ये धुळ्यामध्ये येऊ शकतो अन्यथा मराठवाडा संपूर्ण मोकळा आहे विदर्भ ही जवळपास संपूर्ण मोकळा आहे दहा पाच ठिकाणी पाऊस पडत असतो मित्रांनो ती वेगळी गोष्ट आहे मग याच्या दहा ठिकाणच्या पावसामुळे नऊ टक्के भागाने काही थांबायचं का नाही थांबायचं कामं करून घ्यायचे पुणे परिसरात विश्रांती आहे अहिनगरला आहे दाराशिव सोलापूर कोल्हापूर मराठवाडा संपूर्ण सांगितल्या मधल्या जिल्ह्याची नावं घ्यायची गरज नाही विदर्भही जवळपास संपूर्णच आहे आणि स्थानिक वातावरणाचा दहा ते पाच टक्के भागांनाच पाऊस होईल दहा ते पाच टक्के भागांना म्हणजे शंभर पै गावांपैकी दोन चार गावाला पाऊस होईल अशी परिस्थिती कोणतीसारखीच आहे त्यामुळे बिंदास्त कामं करा माझ्या भरविषयी दमन वगैरे भागांना सुरुवातला गुजरातला एकोणतीस तारखेला धुवाधार अतिवृष्टीचा इशारा आहे आता जे मराठवाड्यात झाले जे पश्चिम महाराष्ट्रात झाले ते आता गुजरात पण पाहणार आहे बघूयात तिकडे तुम्ही किती मदत करताय नंतर तर ठीक आहे तर तीस तारखेला विश्रांती आहे त्यात मराठवाड्याचा सा समावेश आहे पश्चिम महाराष्ट्राचा सा समावेश आहे विदर्भाचा पुन्हा एकदा समावेश आहे फक्त तिसरा पारा याही तीस तारखेला तीस सप्टेंबरला तिसरा पारा धुळे बुलढाण्याचे उत्तरेकडील मलकापूर वगैरे भाग जळगावचे काही भाग त्यामध्ये आता मी सगळीकडे उघार सांगतो त्यामुळे त्या जिल्ह्यांची नावं घ्यायची गरज नाही हे उत्तरेकडील भाग आहेत या भागांना तालुक्यानुसार काही ठिकाणी व्याप्ती वाढू शकते दोन तालुक्यांना बा� चाळीस टक्केची पन्नास टक्केची व्याप्ती पाडू शकते आणि आता दोन दिवस तुम्हाला त्रास नाहीये एकोणतीस तारीख मोकळी जाते तीस तारीखही मोकळी जाते ज्यांनी कोणी माहिती नसेल ऐकली त्यांनी नंतर हा व्हिडिओ पाहायचा एक सप्टेंबर एक ऑक्टोबर कोणाला आता बिघड आहे कारण कोणाला पोहोच आहे देखील पहा एक ऑक्टोबर सुद्धा मराठवाडा खुश राहणार आहे तीन दिवस चान्स मिळते विदर्भालाही चान्स मिळते ठीक आहे पण एक विनंती आहे दहा टक्के भागामध्ये स्थानिक वातावरणाचा चार दोन ढगं गेल्यामुळे होऊ शकतो पण पुणे परिसरात दमदार हलक्या हजेरीची शक्यता आहे बारामती परिसरात हजारची शक्यता आहे अन्यथा मराठवाडा खानदेश पूर्व विदर्भ या दिवशी शांत आहे तीन दिवस तुम्हाला चान्सेस मिळतात ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने ते ऐकले सुद्धा आहे आता पाऊस सक्रिय होणार आहे पुणे एकदा जो कोणी म्हणतोय ना कायमचा कर्ज मित्रां दिवाळीपर्यंत मॉडेलचे रिपोर्ट खराबच आहेत हे तुम्हाला मी मागे सांगितलं होतं आठवड्यापूर्वी की ज्या बावीस तारखेला अतिवृष्टी झाली त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं की आता तीन तीन दिवसाचे चान्सेस मिळतील काही भागांना काही भागांना ती मिळणारी नाही त्यामध्ये पंचवीस चोवीस ला नांदेडकरांना चान्सेस मिळाला नव्हता पण ह्यावेळी त्यांना तीन दिवस चान्स चांगला मिळते दोन ऑक्टोबरला बघा एकोणतीस पासून दोन ऑक्टोबर पर्यंतचा आढावा आपण घेतोय एकोणतीस तारखेनंतर एक तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात फारसा धाप नाहीये पण बरोबर दोन ऑक्टोबरला उष्णता वाढणार आहे म्हणजे काय होणार आहे अठ्ठावीस एकोणतीस तीस ला चक्रीवादळाच्या वाऱ्यामुळे थंड वातावरण होईल आणि थंड वातावरण झालं की ढग थांबत नाहीये हे तुम्हालाही माहिती आहे अभ्यास तुमचाही आहे पण ह्या तारख्या कोवढ्या जाणार आहेत बऱ्यापैकी त्यामुळे तीन दिवसात कोणाची खळेदळी होत असतील मजुरांनीही सहकार्य करायचे तर अशा प्रकारची संध्या आहे पण दोन ऑक्टोबरला दिवस माळवता अहिलानगर सोलापूर धाराशिव बीड नांदेड पट्ट्याला पाऊस पुन्हा ऍक्टिव्ह होतोय व्याप्ती एवढी नाही जे आज झाली सत्तावीसला तेवढी व्याप्ती तयार केली नाही आहे पण बऱ्यापैकी पाऊस होणार आहे सोलापूर धाराशिव कडाष्टी वगैरे जे काही अहिल्यानगरचे दक्षिण भाग आहेत या भागांना दोन ऑक्टोबरचा हा पाऊस असेल पाऊस मोठाही राहू शकतो स्थानिक वातावरणासारखा पाऊस आहे यामध्ये नागपूरचा संध्याकाळी समावेश आहे लातूरचा बरा आहे जालन्याचा थोडा कमी अधिक राहील जालन्याला कदाचित चार दिवसाची संधी मिळू शकते ही शेवटची जी काही तारीख आहे दोन ऑक्टोबर पोहोचणारी या दिवशी रिक्स घ्यावी लागेल पण कार्यक्रम आपला चांगला होईल नागपूर चंद्रपूरला पुन्हा विजांच्या कडकडामध्ये पाऊस येतोय तीन ऑक्टोबरला सुद्धा दक्षिण महाराष्ट्रात त्या दिवशी वातावरण निवडलेलं आहे म्हणजे चार पाच दिवसाची कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस हा कमी होतोय मित्रांनो पाच ते सहा ऑक्टोबर पासून पुन्हा महाराष्ट्र महाराष्ट्राची ओल्या दुष्काळाची वाढ देखील पुन्हा होऊ शकते त्याबद्दल मी ह्या आनंदाच्या व्हिडिओमध्ये सांगत नाहीये ते आहे ते पुन्हा आपण लई घेणार आहे रोज आपला लई साडेसात वाजता असतो ज्यांनी कोणी फॉलो करून ठेवलंय त्यांना तो लव आवर्जून दिसतोय आता मला घ्यायच्यात तुमच्या कमेंट्स